ऐका द्या की मामीला गिफ्ट.
मला भविष्य काळात कळत आहे. हा, मी काय अडाणी आहे का?
बघ.
भविष्य काळ कशाला म्हणते? हा, हॅलो.
कोण आहे बघा.
मग आला फोन कलेक्टर साहेबाला फोन आला, गप्प बसा.
हा, इथं बघा आलो, इथं बर्थडे चालू आहे आमचा. इकडे बघा, इकडे बघा, सांगा कर आमचा हात वर करायला आम्हाला.
कलेक्टर साहेबाला फोन आला, काय म्हण नका.
ए, हा, हात हात, हा
अशीच असते का? अशीच असते ना?
हा बर्थडे केक
हा करा असं हात वर कर.
बघा. ओ, एवढं वाट बघायचा. इकडं बघा.
काय झालं?
पिढ्या सांगा करा.
अशी की अशी वाट इकडे, पोरी इकडे की अशी वाट इकडे, अशी हे अशी अशी घेऊन अशी घ्यायची इकडे वाट.
आवरी जा बाबा, आवरी जा. मरणाचं गरम व्हायला लागलं इथं.
हा
एक तर फॅन बंद.
चालूच आहे की आता हे तर काम काय जेवायला लागलो काय, पण हे पोराच्या पायाखाली सगळं तुडवते म्हणून जरा व्यवस्थित करून घ्यावं लागते ते.
हा, लई पुन्हा बी लई राडा करू नका बड्डे झाल्यावर बी. उग सगळं.
अगं मी
हा आणि ते कपड्याला कोण लावू नका आणि केक वाटोळ करू नका काय.
हा, उगा उगा तिच्या तोंडाला उलीसक बोट फिरवायची, चिटकावायची आणि बस.
असं लाव. हे असं लाव.
लय करायचं नाही.
अगं जानू.
लय पळायला लय बघायचं का तुला?
आवल चिवल आवल चिवल.
हे हिडीव मध्ये बघ, हाय का हिडीव चालू? हे बघ, पळ.
ती कसा बसलाय बघा पॉलिटेक्निक.
असं घ्यायचं धरून
नाही, असलं नाही झाडून घेतलंय.
अरे घेतलं होतं की लेकरायनं एकदा घेतलंय.
बरं
तिथला कचरा बी बघा, लय मोठा झालाय कचरा.
लय हिळभर नीट करून कदार लागत येऊ.
चला ओके रेडी, चला
लय कचरा नाही करा.
लेकरायनं मियावानं तिथलं सगळं खडी दाबली सगळी जिथल्या तिथं ओली झाली होती रात्रच्या
केक काढा, केक काढा, चला केक काढा.
नाव काय टाकलं?
थेंबानं. कसं केलंय तिथं वाट्यावर बी. आज मी तिकडे गेले नाही मंदिराकडे.
जानकी.
अगं उराखी रो तुझ्या उराखी कवर असते
अहो करायला लागले लेकराचा मेकअप, जरा दम काढा. इथवर कामात होते, काही जमलं नाही मला करायला.
नकोशी.
हा
आता काय करायला जानूच अजून?
जाम जाऊन ही त्याला तिला घालायचं डोक्याला.
आता
कोण मैत्र कोण मित्र मैत्रिणी त्यांना बोलून यावं पटकन जाऊन पटकन वारा वाहून सुटायच्या आधी.
का आहे की नकुशा?
अगं मयो इकडे बघा परश्या, इकडे बघा हे आमचा बारका परश्या, अतिशय
नाही बाबा.
हे बघा, हे आमचा परसू आहे, परसू
मायला हत्तीच्या मायला.
नकुशाचा पर्श आहे.
हो काय मोठा परश्या आला बघा मग काय.
जरा आला बघा. हा, जरा परसू पेन हातात लिहायला, लिखाण कराय. हा, हे बघा.
मी काय
हा हा
हो काय कॅमेरामॅन, अगं माय बालुडे, पळा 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 पळा.
दादी दादी कोण आहे रे?
मोठा आहे का?
बाबू ही काय आता बरी जरा खाली कर, खाली कर जरा ते खाली कर,
प्रिन्सेस.
प्रिन्सेस आहे, प्रिन्सेस.
खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर की.
चल चल हे
का?
हा तेवढं ठीक आहे.
तिथं नाही हातात जायचं.
मी करू का मग मेकअप आता?
हा,
हा कर.
माझी क्रीम बी संपली या.
अगो तुझी क्रीम संपली बघा.
माझ्या लेकरांना.
गबासा साल्या आला साल्या. अगं माय साल्या आले हल्ले वा.
दाद्या. ए दाद्या.
चल वाढदिवसाच्या शुभेच्छा.
दादुड्या.
साल्या साल्या.
एवढं जा. जा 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 जा. जा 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 जा.
मैं सदके जावा.
मी पण काल बघितलं.
मला नाही माहिती.
बाबा बाबा बाबा
मी आता बघितलं
उरका
बाबा
होतं ना.
लवकर.
बाबा, आता कायच करावा त्या मेकअपला.
माय त्या आमऱ्याच्या लग्नात जर असं जर केलं रे बाबा, अशी जर शिव्या जर देईन करा आम्ही सगळ्यालाच.
आम्ही आम्ही पत्रवाळ्या उचला येणार आहोत मेकअप.
छकुल लग्नामध्ये कसं केलं?
हा.
छकुलच्या लग्नामध्ये कसं केलं?
माय काय ती नट हाय का काय हाय तसला.
हा.
तुझ्या बारक्या लेकीचा होता जास्त.
मग ती टायमाला तरी हजर होती की बारकी लेक असली तरी.
तुझ्या बारक्या लेकीचा जास्त नट होता गडे.
मी तर मेकअपच केला नव्हता छकुलीच्या लग्नात. ते भांडे
तसं आमरच्या लग्नात जर केलं रे बाबा, जवा जिथं म्हणेल तिथं हजर झालं तर ठीक आहे.
भांडे लावायचे गेले त्या रॅकच्या खाली दणकून सगळे भांडे घेऊन अंगावर.
सगळ्याला सांगते.
मेकअप करायला भेटलं नाही त्या राड्या राड्यात.
आता सगळ्यांचा मेकअप झाला, आता फक्त इथे, आता इथे फक्त एकटीचा मेकअप राहिला आता.
अहो मी स्वयंपाक केला, आवरून घेतलं, मधलं मेकअप केला सगळं.
काय मला उचलू जितक्या लवकर घेतले ते बोलून. आता ते माणूस तिथं बोलला आता काय मला ते नाम काय म्हणते.
ये म्हणायचं घरी त्याला.
नंबर पण आता काय ते तिथं घरी.
नाही आले तर नाही उद्या जाऊ दे आता. एवढा थाटमाट केलेला ते राहिला. मग काय
मग तू मी सून म्हणले ना, आता आमचा कसा नंबर लागल.
नीट प्रमाणे
बघा की बाळा बाळ तेल सांग.
तर हाय मित्रांनो, आज आपल्या लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या जानुचा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा होतोय आणि आपल्या महाराष्ट्राची पुन्हा एकदा
जरा मागं सरकून हे कर नको ते.
सासा सुना.
जानूची मिहुणी, जानूच्या आतूची मुलगी, आपल्या महाराष्ट्राची फेवरेट नकुशा, ती तिला आता ओवाळायला लागली. आणि आज जानूचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे.
सारखा जरा
चला हा घ्या उरकत घ्या, पटा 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 पटा.
नको, ते तिकडं झुकायला लागले.
हा.
नकुशा ते तेल खाली सांडून तिकडे पटकन.
हा सांडायला लागले.
हा घाल ती डोळ्यामध्ये तिच्या गापक्यात.
नाही का मला पण जिबा खाय की मला पण कळतंय की.
बो टाळे वाजवा.
अरे वा वा,
निमा काय घे आई पटपट.
हा घ्या त्या घ्या.
हा बस, वा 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 छान.
जेवण मी काय खाई जाईल आमच्या.
दुसऱ्या माणसाचं बोलायला तरी
गंगू
बघा
ऐकू येतं का?
ठीक आहे, भिजलं का नाना?
लाडाची आजी,
माचीस घ्या इकडं.
गंगूची
लाडाची आजी कशी ओवाळायला लागली नातीला.
तिला काय येतंय ओवाळायला. डोक्याला खुशी. नातू होता की तिथं.
त्यांच्या डोक्यात त्यांच्या आधी तेल कमी असते, तू अजून लावी जा. चांगली दुपारी अशी वगळे येतात नानाची अशी इथून.
काय संघकाराचा अवतार आणि नानाचा अवतार खरं.
हा तर बघा मित्रांनो, आता
छान दिसायला तीच छान दिसायला. आवला आवला.
निकालाच पोरा.
आलेली आहे आई आणि आईला तुम्ही तर ओळखता, नानाला आईला ओळखता तुम्ही.
हा
त्यांचे जंगी काय टोले जंग व्हिडिओ असतात, काय उखाणे
हा, धरा.
आई जरा वली
बिखाणे कॉमेडी बिमेडी.
काय करा
आता आता
आता काय
कोणीच व्हायलंय का?
काय कोण फुकायला
करावं ही?
वरी घ्या की
तुझ्यावर?
कोणीच नाही.
ते मध्ये गेली की पडली व.
तुम्ही खळ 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 खळ.
मध्ये गेली त्याच्यानं.
दुसऱ्या काय झाल्या आरत्या
आता मोठी समय आहे माझ्याकडे.
बास बास कॅमेऱ्यात यायलंय.
येड्यावानी.
तेल केवढं वाटलंय त्यानं तसं व्हायलंय. कमी वाटायला पाहिजे.
मधी मधी चालली आहे.
जरा कमी वाचायचं असतंय तेल येड्यावानी.
Happy birthday, happy birthday.
काळी पेटी दे आता. वाद बी केली बाबा बाबा बाबा.
कापूस तिकडं आहे ना आता.
अगं ह्याच्यात किती मोठं.
जरा तेल माराय. बघा जानूची आजी, आज जानूचा वाढदिवस आहे.
आईला तुझे केस बिस जाळशील तिला, हाय आधी केस एवढे एवढे.
नाही रे बाबा.
आज तिची बघा तिला तिचं स्वागत बघा.
मग तिला जाळीन रे लेकराचे केस.
माझा संघा कर कसा टाळी वाजवतोय.
हो, लय वाजवतो.
वाजव बा टाळी, वाजव टाळी, वाजव. हा वाजव बा टाळी, टाळी वाजवा.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
हा वाजव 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 टाळी वाजव.
अरे वा.
हा वाजव, हा वाजव वाजव,
जरा जरा.
चला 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 बस करा.
हा वाजव वाजव.
नाना सारखा जरा.
मागं सारखं.
टाळ्या वाजवा.
हा, वाजवा टाळ्या.
अरे मला ओवाळल्यावर टाळी वाजवायची असती, एखाद्या ओवाळायच्या आधी टाळी वाजवायची असती.
पहिल्यापासून टाळ्या वाजत असते का? तसं नसते काही ते. आपापल्या मनावर असतं, तसं काही नसते.
हा हा, वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या
प्रोड्युसर
टाळ्या वाजवा.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या
डायरेक्टरला लय शिकवित
हा
वाजवा,
प्रोड्युसर डायरेक्टरला लय शिकवित.
हा, प्रोड्युसर आहे ते. नाही नाही, ही डायरेक्टर आहे ती, ती आहे, ती आहे तिकडं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा,
नाही, काना मागून येऊन लय तिकट होते.
हा, आता ही झाली काना मागून येऊन.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या.
आता ही झाली, आता ही राहिली आता. टाळ्या वाजवा ह्या गोष्टीवर.
हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा,
या
चला.
घे घे.
हा, तू घे, चल. बरं, घ्या, चला तुम्ही घ्या.
या क्या का
वाजवा टाळ्या.
त्रिशा, सुरू या आधीची.
टाळ्या वाजवा.
पुरणाच्या पोळ्या.
राहू द्या काय.
राहू द्या बिस्किट पुढे
राहू द्या आता.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, नका देऊ तुका कुत्रे होते तर.
नाही का? जाऊ दे, जा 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 तिथून.
कुत्रा आहे का?
इथं असेल ह्या सुनीता गुळीच्यातून आणजा.
बघा आता आपल्या ज्युनियर संघाची मम्मी जानूची अंकलिंग काकी काकी
काकी काकी
अंकली अंकली अंकली.
काकी म्हणा, आंटी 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 म्हणायचं.
तर तिने लय आज मेहनत घेतली, एवढं सगळं साफसफाई केली, सगळं स्वच्छ केलं, एवढं डेकोरेशन केलंय मस्तपैकी छान. जानू खावा पैकी.
इकडे बघा मामी.
फुलं आहेत ते, फुलं खाई.
झोपले बिपले नाही लवकर.
टाळ्या वाजवा बरं एकदा तुझ्यासाठी एकदा सगळेजण.
मामीकडे बघा.
चला आता घ्या केक कापून घ्या आता पटापट, चला उशीर व्हायला.
आई राहिलं की
ए, चल बरोबर आहे तू कोणी
आता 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 काय करा? थांब थांब, मी घेते, घ्यावं तिला इकडं.
कसं घ्यावं या लेकराला बघ ना, तुझ्या हात नाही.
तू नको रे, तुझ्याकडे लय देईल.
नाही गं मग. चल चल, हा.
थांबा, इकडं दाखवा तिला.
हा, जा.
सगळ्याला घेऊ वाटते पोरगी.
आता ती कशी तरी सवय लागायली उली तिली लेकरायची.
फटके द्यायचा मग मी फटके.
बरं चल, माझ्याकडे चल. नाही गं, माझ्या चल.
थांब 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 थांब, आधी काय करायला बघ तिकडं.
थांब ना, थांब ना त्रिशा, तुला बोलायचं.
तुला केक खायचंय का नाही मला सांग.
आईची इडी राधा.
करायला लागली.
कापा आता केक.
टाळ्या.
कापा कापा.
टाळ्या.
चल
माय माय माय, मारल वय तिला. नको त्या टायमाला लय येते माझ्याजवळ.
जरा वात वर कर, वात वर कर, वात वर कर.
अगं बसली ती गलीमध्ये, नाही तर पुन्हा भोंगा चालू केला तर पुन्हा बंद करायची नाही.
काय नाही, आता झालं वातीच. झालं आता वातीच संपलं. हा अच्छा.
कापा की.
सगळ्यांनी तिथं मेहनत घेतली, आईनं, जानूनं, नकुशीनं, नकुशीनं आहे का?
ए जान, पाया पडायला घे रे.
माय डाग पडतील शर्टाला त्या पिवळ्या.
जाऊ दे, घ्या चला. हे बा इथे इथे बस, चल जाऊ दे. हे आपला हे बालुडे आमचा नवीन कॅमेरामॅन, नवीन आमचा फॅमिली मेंबर.
धर का तुला बी. अरे तुला बी धर, तुला बी धर.
आणि त्याचं जाऊ दे, माझ्यावर जरा थोडं जास्त प्रेम आहे त्याचं. आणि त्यानं माझ्या गळ्यामध्ये घातला, त्याचं काय असतं, चल त्याचं काम आपल्या मनावर असतं.
लेकरा दिवसात.
मन उरून लागतंय.
कशाही काढा.
हा, तर चला आता या ठिकाणी आता जानू आई नानाचं दर्शन करते आता फायनली. आणि मित्रांनो, खरंच तुम्ही आम्हाला आणि आमच्या जानूला
धन्यवाद, धन्यवाद.
आशीर्वाद असेच मोहरीचा यशवंत राहा.
तुम्ही भरभरून आशीर्वाद दिला, भरभरून तुम्ही शुभेच्छा दिल्या, अख्ख्या महाराष्ट्राभरून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या.
हे पडले पैसे इथं. असंच भरभराटून येऊ द्या.
असेच पैसे पाडा.
असेच पण.
अगं आई, बोलायला लागलोय की मी इकडं.
बरं, बोला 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 बोला.
महाराष्ट्राबाहेरून तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या, सगळ्यांचं मनापासून, बिंबीच्या लेटरापासून सगळ्यांचं आम्ही ऋण व्यक्त करतो.
हो.
आणि या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने आम्ही आमच्या छोट्याशा फॅमिलीनं एक छोटासा वाढदिवस कुठलाही आम्ही
माझ्या हातातली चॉकलेट कोणी सोडली?
घालती.
धिंगाणा मस्ती न करता किंवा कुठलंही अन्न वेस्ट न करता किंवा कुणाला त्रास न देता आम्ही हा छोटासा बर्थडे आम्ही जानूचा या ठिकाणी योग्य पद्धतीने साजरा केलेला आहे. आणि बाकीचं आता काय दर्शन वगैरे तर झालेलं आहे. आणि तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल परत एकदा तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि परत एकदा जानूला अख्ख्या महाराष्ट्राच्या वतीनं, जे जानूवर प्रेम करते त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं जानूला मनापासून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तुमचं प्रेम असंच राहू द्या मायबाप शेवटपर्यंत. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद.
धन्यवाद.